आज आपल्या भागातील सामाजिक कार्यकर्ते प्रवीण भैया पवार यांनी राशन कार्ड, शिधापत्रिका व आयुष्मान भारत कार्ड वाटप एक चांगला कार्यक्रम, एक चांगला उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. जसं आता त्यांनी बऱ्याच गोष्टी विशद केल्या की कोरोनाच्या काळापासून ते या प्रभागातील नागरिकांच्या ज्या मूलभूत सेवा सुविधा आहेत तर त्याच्यामध्ये जातीनं त्यांनी लक्ष घातलेलं आहे. तर कोणत्यावरती कोणत्याही पदावरती नसताना त्यांनी स्वयंस्फूर्तीने व सामाजिक बांधिलकी जपत बऱ्याचशा गोष्टी ह्या नागरिक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्यांनी त्यांच्या भाषणातून नगरपालिकेकडून काही अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत. मी नगरपालिकेचा मुख्याधिकारी या नात्यानं सांगू इच्छितो की जे जे काही नगरपालिकेला कराड शहरातील प्रत्येक प्रभागातील नागरिकांना देणं शक्य आहे किंवा जसं आता त्यांनी सांगितलं की या भागात मूलभूत गरजांची जी दुर्लक्ष झालेलं आहे तर असे कोणत्याही पद्धतीचं दुर्लक्ष नगरपालिकेकडून होणार नाही व किमान ज्या मूलभूत सेवा सुविधा आहेत त्या वेळेवरती पोहोच करण्यासाठी नगरपालिका ही कार्यतत्पर राहील. त्यांनी जो सामाजिक बांधिलकी जपत आजचा हा कार्यक्रम उपक्रम केलेला आहे त्याच्यामुळे नागरिकांच्या सेवा सुविधांमध्येच भर पडणार आहे. कारण रेशन कार्ड हे अत्यंत महत्त्वाचं शासकीय दस्तावेज आहे, त्याच्यामुळे लोकांना राशन मिळणार आहे. आणि जसं त्यांनी आता सांगितलं की रेशन कार्ड काढायला गेलं तर त्याच्यामध्ये वेळ जातो, दिवस वाया जातो, त्यामुळे नागरिकांचा जो दैनिक हे आहे भत्ता आहे म्हणा किंवा त्यांचा रोजगार बुडतो, तर ते कुठेतरी बुडू नये याच्यासाठी त्यांनी चांगले प्रयत्न केले, चांगला उपक्रम त्यांनी आयोजित केला आणि आज जवळपास शंभर रेशन कार्ड वाटप करण्याचं त्यांनी हे प्रयोजन केले. या कार्यक्रमासाठी त्यांनी आवर्जून मला इथं निमंत्रित केलं, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व नागरिकांचे आभार व्यक्त करतो. Thank you.
माननीय श्री प्रशांत व्हटकर साहेब, तसंच आमचे मार्गदर्शक माननीय श्री संदीप भैया पवार, तसंच आमचे ज्येष्ठ आमच्या प्रभागातील नागरिक गोरखमामा सूर्यवंशी, बाळासाहेब सूर्यवंशी, मशाकबाई शेख, बंदे नवाज मुल्ला, <clears throat> विजय अण्णा घारे, लतीबाबाई लतीबाबा शेख या सर्व आणि समोर माझ्या असलेल्या सर्व आपल्या प्रभागातील नागरिक इथं तुम्ही आला त्याबद्दल मी मनापासून तुमचं स्वागत करत आहे, ना मनापासून आभार आहे. आज आपण शिधापत्रिका वाटपाचा कार्यक्रम जो घेतला आहे माननीय श्री प्रशांत व्हटकर साहेब, व्हटकर साहेब, आज आमच्या प्रभागात अशी वाईट अवस्था आहे की आज आमच्या प्रभागातल्या लोकांना गेले नऊ वर्ष झालं राशन मिळत नव्हतं आणि हे राशन मिळवून देण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न केले या दोन तीन महिन्यात. मागच्या वेळी पण एक का सभा घेतली, सभा घेतल्यानंतर कॅम्प घेतला आणि कॅम्प घेतल्यानंतर मी त्या लोकांना रेशन वाटप केलं, म्हणजे कार्ड वाटप केले. पण आज सगळ्यात महत्त्वाचं व्हटकर साहेब तुम्हाला इथं बोलवण्याचं कारण की या झोपडपट्टी असेल, सूर्यवंशी मळा असेल, खाली वडार वस्ती असेल, ह्या येथील लोकांना राशन मिळणं गेले नऊ वर्ष झालं बंद झालेलं आणि हे बंद झालेलं राशन आपण आता ह्या दोन तीन महिन्यात चालू केलं. तर ह्याच्या मागं मी बरेच कष्ट घेतले. आपल्याला कुठलं पद नव्हतं, कुठली सत्ता नव्हती, काही नव्हतं. पण मला माहित आहे एक माझ्याकडं गोष्ट होती, ती ह्या लोकांनी मला दिलेलं पाठबळ होतं आणि ह्या पाठबळाच्या जीवावरती मला ह्या सगळ्या गोष्टी करायला सोप्या गेल्या. आज तुमचं जर माझ्या मागं असं जर पाठबळ असलं तर अजून शासनाच्या नवनवीन योजना असतील त्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी प्रामाणिकपणे आणि स्वच्छ हेतून करेन. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या कराडच्या लाभलेल्या सक्षम अधिकारी तहसीलदार कल्पना ढवळे मॅडम, तसंच पुरवठा निरीक्षक अधिकारी साहिला नायकवडी मॅडम यांनी मला खूप सहकार्य केलं. डॉक्टर बाबा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वसामान्य लोकांसाठी त्यांचं स्वतःचं आयुष्य त्यांना आयुष्य सार्थक केलं, म्हणजे आयुष्य पूर्ण घातलं की त्या सर्वसामान्य लोकांना न्यायानं त्यांचं हे मिळण्यासाठी. तसंच या कामासाठी ज्या ज्या लोकांनी मला सहकार्य केलं असेल त्यांनीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अभि म्हणजे त्यांच्या विचारांना अभिवादन केलं म्हटलं तरी काही वावगं ठरलं जाणार नाही. कारण समाजात असं कुणी तर पुढे येऊन गोरगरीब लोकांसाठी, आपल्या सर्वसामान्य माणसांसाठी असं कुणीतरी काम करावं लागतं. आज प्रत्येक जणाला कुठं ना कुठं तरी काहीतरी कामाचा व्याप असते. आज आपला माणूस तहसीलदार कचेरीत जायचं म्हटलं तर दिवसभराची हजार रुपयाची हजेरी बुडते त्याची किंवा सातशे रुपयाची हजेरी बुडते आणि ती बुडून पण तिथं काम होते की नाही गॅरंटी नसते. म्हणून या सर्वांची जबाबदारी मी स्वतः घेऊन हे काम पूर्ण करण्याचं जेवढं मला शक्य होईल तेवढे तेवढे मी कार्ड तयार केलं. आणि इथून पुढं पण ज्यांची ज्यांची अजून कार्डावरती धान्य मिळत नाही, कुणाचं रेशन कार्ड नसेल, या सर्वांचं मी काम करण्याचं माझा मानस आहे आणि अजून बरंच काम करायचं आहे आणि इथनं पुढं करत राहील. काय होतं साहेब, आमच्या ह्या भागात जरा थोडंसं दुर्लक्ष होतं. आम्ही सगळे टॅक्स वगैरे वरती पण रस्त्याची अवस्था असेल किंवा बाकीची, पण आज प्रशांत व्हटकर साहेब एक सक्षम अधिकारी आपल्या कराड नगरपालिकेला मिळाले आहेत. त्यांनी येथे येऊन चार महिने झालेले आहेत, पण त्यांनी त्यांचा कामाचा ह्याच्यात आपल्याला दाखवून दिले की ते अजून आपल्यासाठी भरपूर काम करतील. आणि आम्ही पण अशा अपेक्षा व्यक्त करतो व्हटकर साहेब की तुम्ही आमच्या प्रभागाला एक मूलभूत सुविधा म्हणजे रस्ते असतील, लाईटचे प्रश्न असतील, कचरा गाडीचा विषय असेल, ड्रेनेजचा प्रॉब्लेम असेल, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आमच्यासाठी इथं सुविधा आम्हाला देशील ही अपेक्षा व्यक्त करतो.
आणि आज सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही सर्वजण इथं आलात त्याबद्दल मी खरंच तुमच्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. आणि असंच मला पाठबळ तुम्ही मला कायम द्या. मी कायम तुमच्यासाठी अहोरात्र दारा हाक नाही तर दारावर लात मारून उठवलं तर मी तुमच्यासाठी उठणारा माणूस आहे. तुमच्यासाठी जी काही करायचं असेल ती करण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करीन. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. त्याआधी आपल्या भागातील विजय अण्णा घारे यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. येणारं वर्ष त्यांना सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं. गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, भीष्माचं वचन, कर्णाचं दान, सरस्वतीची विद्या, लक्ष्मीची संपत्ती, कुबेराचं धन ही त्यांना त्यांच्या आयुष्यात मिळावं ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व आयुष्यमान कार्ड या वाटपाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी जे आपले सर्व मान्यवर उपस्थित आहेत त्या मान्यवरांचा या ठिकाणी प्रथमतः स्वागत समारंभ होणार आहे. मी रुग्णांना वैद्यकीय मदत पुरवली, तसेच गोर गरीब गरजू लोकांना अन्नधान्य रेशनचा पुरवठा केला आणि तसेच त्यांची इतरही असंख्य सामाजिक काम आहेत. असे एक हाडाचे समाजसेवक, निस्वार्थी व्यक्तिमत्व माननीय संदीप पवार भैया यांचा सत्कार या ठिकाणी आदिगराव सूर्यवंशी हे करतील.